ज्याचं लग्न झालं नाही त्याला विचारा, दादा तुझं बरं आहे का? ते म्हणतो महाराज कशाचं बरं आहे, जिंदगीत काही रसच दिसेना. <laughs> म्हणलं ऊसाचं बी नाही कुठला होडकला, आता करतो तरी काय महाराज, बरोबर आहे का नाही? ज्याचं लग्न झालं नाही ते सुद्धा नाराजच आहे. बरं ज्याचं जमलंय त्याला विचारा, दादा तुझं बरं आहे का? ते म्हणतो महाराज जमलंय पण पुसाचा महिनाच आडवा आलाय, <laughs> म्हणजे एका महिन्यासाठी हे सुद्धा नाराज आहे. बरं ज्याचं झालंय त्याला विचारा तुझं बरं आहे का? ते म्हणतं नसतं झालं तर परवडलं असतं. <laughs> म्हणजे इतक्या टेन्शनमध्ये माणसं. बरं ज्याला एक बायको तेही दुःखात आहे, ज्याला दोन बायका त्याचा ते विचारच करू नका. दोन दोन बायका गाड्याला आणि आंघोळ करतो वड्याला. <laughs> काय सवय जीवाची महाराज, बरोबर आहे का नाही? माझ्या पदरचं बोलत नाही. दुसरी न करावी बाईल, बंड फजिती होईल, बोभाट वेशद्वारा जाईल बायकाच्या पानवतया, एका पुरुषा दोघी नारीन पाप वशे त्याचे घरी. संत महात्म्यांचे तुकोबरायचे प्रमाणच महाराज. म्हणून जमलेल्या सगळ्या लोकांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती, दोन दोन बायका कोणी करू नका. आता जेने केल्या त्याच्या राहू द्या समजा, <laughs> पण इथून पुढच्याला सांगतो. मला सांगायचं तात्पर्य, ज्याला दोन आहेत तेही रडते, ज्याला नाही ते बी रडते. बरं ज्याला मुलबाळ नाही त्याला विचारा, दादा तुझं बरं आहे का? ते म्हणतं महाराज इंद्राला लाजूल एवढं ऐश्वर्य भगवान परमात्म्यानी पदरामध्ये दिलं, पण या प्रॉपर्टीला कुलाचा कुलदीपक वारसदार कोणी दिला नाही. काय करायचं या प्रॉपर्टीला, बरोबर आहे का नाही? ज्याला मुलबाळ नाही तो दुखी आहे, ज्याला एक आहे त्याला विचारा तुझं बरं आहे का? ते म्हणतं महाराज एका डोळ्याचं आणि एका पोराचं काय खरं असते, म्हणजे त्याला भरोसा राहत नाही याचा. हे ज्याला एक आहे त्याचं दुःख आहे. ज्याला तीन लेकरं आहेत त्याला विचारा तुझं बरं आहे का? ते म्हणतं महाराज तीन आहेत पण कोण्याच कामाचं कोणतं नाही. एक खोकलत आहे, दुसरं ठसकत आहे आणि तिसरं झोपेतच दचकत आहे. <laughs> कोणाच्या भरोश्यावर जगायचं? तीन लेकरं ते बी नाराज आहे. बरं ज्याला 12 लेकरं आहेत ते तरी आनंदी असावा का नाही? मी एकदा काय झालं, रस्त्याच्या कडीनं चाललो आणि जात असताना मला एका घरामध्ये मी डोकून पाहिलं तर त्या घरातला पुरुष हातानं स्वयंपाक करत असलेला दिसला. मी जरा जवळ गेलो, त्याच्यानं म्हणलं बाबा आज स्वयंपाकाची पाळी तुमच्यावर कसं काय? म्हणलं महाराज आजच नाही, 12 महिने स्वयंपाकाची पाळी आपल्यावरच आहे म्हणला. मी म्हणलं कसं काय लग्न झालं नाही का? म्हणतो तर बायको की मला एक. म्हणलं मुलं बाळू? म्हणलं 12 पोरं आहेत म्हणलं महाराज आपल्याला. मी म्हणलं केवढं लेत? म्हणलं मोठमोठा लेत, 12 पोरं, 12 पोराचे लग्न झाले म्हणला. 12 पोरं 12 सुना, 12 दुनी 24, मही म्हातारी 25 आणि पट्या 26. मी म्हणलं कमाल आहे बाबा तुझी, अरे 25 माणसं शिलकावून घरात देत म्हणून सांगतो आणि हाताने स्वयंपाक करतो, काय भानगडे? ते म्हणलं महाराज त्याचं उत्तर असं आहे, माझी मंडळी थोरल्या मुलाच्या मंडळीच्या डिलिव्हरीला गेली म्हणला. मी म्हणलं मग एक महिना तर म्हातारी तिकडंच असेल नाही ना? म्हणलं 12 महिने म्हातारी तिकडंच असते. मी म्हणलं कसं काय? म्हणलं पहिलीचं संपलं की दुसरी येते, दुसरीचं झालं की तिसरी, तिसरीचं झालं की चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी म्हातारीची मॅट्रिक निघते म्हणला. मग म्हणलं म्हातारीची दहावी झालं म्हातारी इकडे येत असेल. म्हणलं नाही नाही, पुन्हा तसं 11वीचं चालू होतं, पुन्हा 12वीचं चालू होतं. म्हणलं 12वी सून झाल्याच्या नंतर पुन्हा म्हातारी इकडे येत असेल. म्हणलं नाही नाही, पुन्हा पहिलीचं चालू होतं. म्हणजे म्हातारी तिकडंच आणि हे इकडंच. विठाला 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 विठाला.
सांगायचा मुद्दा मला एवढाच आहे मायबाप की जीवनामध्ये कितीही मुलं बाळं असू द्या तरी दुःखच आहे, नसू द्या तरीही दुःखच आहे. म्हणून ज्या संसारामध्ये ओतप्रोत अशा पद्धतीचं दुःख भरलेलं आहे या संसाराची आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंद सुखाची प्राप्ती जर कोणापाशी असेल तर फक्त जगनियंत्या भगवान परमात्म्यापाशीच आहे. का त्याच्यापाशी आहे? त्याचं कारण एकमेव आहे मायबाप, कारण जे ज्याचं स्वरूप असतं ते काही केल्या बदलत नसतं. कल्पना करा, माऊली ज्ञानोबाराय बोलतात कावळ्याचं रूप हे कसं आहे? काळं आहे. आणि काळ्या कावळ्याला किती कंपनीचा शॅम्पू आणला, किती कंपनीच्या साबण आणल्या आणि किती माणसं रोजानं पांढरा शुभ्र करण्याकरता लावले, म्हणजे काळा कावळा पांढरा होईल? होणारच नाही. काळे गोरे पण धुतले फिटून येणे. जसं कावळ्याचं काळं पण हे काही केल्या मिटत नाही, तसं संसाराचं दुःखरूप पण हे काही केल्या फिटत नाही मायबाप. आणि जर संसार आणि सुख एकत्रित नांदावं असं जर कोणाला वाटत असेल तर माझे नामदेव महाराज उत्तर देतात, त्याच्यासाठी अगोदर या गोष्टी एकत्रित आल्या पाहिजे. कोणत्या? ऐका. सुवर्णानी परिमळ हिरानी कोमल योगी आणि निर्मळ हे दुर्लभ जे दातारा, हे दुर्लभ जे दातारा, हे दुर्लभ जे दातारा, सुंदरानी पतिव्रता आ सावधान होय श्रोता पौराणिक आणि ज्ञाता, हे दुर्लभ जे दातारा. गोड वर्णन संत महात्मे करतात मायबाप. सोनं आणि परिमळ, हिरा आणि कोमळ, योगी आणि निर्मळ, सुंदर आणि पतिव्रता, सावधान आणि श्रोता, अग्नी आणि शीतळ, व्याघ्र आणि कृपाळू. जसं या गोष्टी एकत्रित येत नाहीत तसं संसार आणि सुख एकत्रित कधीच येत नाही. विठाला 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 विठाला. मग या संसारामध्ये जर सुख मिळवावं असं वाटत असेल तर उपाय फक्त एकच आहे, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, ते नेविन जीवा सुख नोहे. का सुख नाही मायबाप? त्याचं कारण आहे, व्यवहारातलं उदाहरण तुम्हाला सांगतो. जसं एखाद्या गोरगरीब माणसाच्या मुलीचं लग्न जमलं आणि त्याला 10-5 लाखाची गरज आहे, कोणाकडे जाईन ते? भिकाऱ्याकडे नाही महाराज. ज्याला 10-5 लाख रुपये पाहिजे आहेत तो जसा श्रीमंत सावकाराकडे गावातल्या जातो तरच त्याला पैसा मिळतो. तद्वत त्या न्यायाप्रमाणे ज्याला जीवनामध्ये सुखाची प्राप्ती पाहिजे आहे त्याने ज्याच्याकडे मुबलक प्रमाणामध्ये सुख आहे त्याच्याकडेच गेलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग या जगाच्या पाठीवर नेमकं सुख कोणाकडे आहे, कोणाकडे आहे म्हणण्यापेक्षा संत महात्मे सांगतात त्याच्यासारखा सुखरूप जगाच्या पाठीवर दुसरा कोणीच.
माझ्या पांडुरंगा सारिखा तो, माझ्या पांडुरंगा सारिखा तो,
माझ्या पांडुरंगा सारिखा तो, माझ्या पांडुरंगा सारिखा तो,
ए सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा.
सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा.
सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा.
सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा.
ए माझ्या पांडुरंगा सारिखा माझ्या पांडुरंगा सारिखा.
ए माझ्या पांडुरंगा सारिखा तो, माझ्या पांडुरंगा सारिखा तो.
सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिका तो. किंवा सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर, सर्व सुखाचे आगर मनी नरारी सोनार, सर्व सुखाचे आगर तो हा उभा विटेवर, किंवा घालू देवासीच भार, देव सुखाचा सागर. किंवा लक्ष्मी वल्लभा दीनानाथा पद्मनाभा, सुखवसे तुझे पायी मज ठेवे तै ठाई. किंवा तुका म्हणे काही न मागे अनेक, आणि तुझे पायी सुख सर्व आहे. सर्व सुख फक्त देवाच्या पायाजवळच आहेत, अन्यत्र जगाच्या पाठी कुठं सुख मिळत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय जाणीवपूर्वक त्या कारकुनांना बोलतात, बाबा जे सुख भगवंताच्या चरणामध्ये आहे, जे सुख भगवंताच्या नामचिंतनामध्ये आहे आणि जे सुख भगवंताच्या सानिध्यामध्ये आहे, ते सुख जगाच्या पाठीवर कुठल्याच साधनाने माणसाला उपलब्ध होऊ शकत नाही. म्हणून आम्ही सुखी व्हावं याच्यासाठी जर तुमच्या राजानं माझ्याकडे काही पाठवलेलं असेल ना, तर आम्ही तेने सुखी, मना विठ्ठल विठ्ठल मुखी, याच्यातच आमचं सुख आहे. बाकीचं जेवढं काही तुम्ही आणलेलं आहे ना, पण कारकून म्हणू लागले, महाराज तुम्ही म्हणता तेही बरोबर आहे, परमार्थिक सुख भगवंताच्या नामचिंतनामध्ये आहे, पण संसारिक सुखाचा उपभोग घेण्याकरता, संसारातल्या अडी अडचणी मिटवण्याकरता तिथं धनाचीच गरज आहे महाराज, बरोबर आहे का नाही? शास्त्र सुद्धा सांगतं की जीवनामध्ये धनवंता लागी आणि सर्व मान्यता आहे जगी, माता पिता बंधुजन सर्व मानिती वचन, किंवा साधू संतांचे दुसरे प्रमाण आहे, हरी जोवरी चळण गा तोवरी म्हणती माझा, मानिती लान थोर देह सुखाचे आकाजा. गोड संत महात्मे प्रमाण देतात की जगाच्या पाठीवरती ज्याच्याकडे धन आहे त्यालाच श्रीमंत समजल्या जातं, त्यालाच मोठं समजल्या जातं, त्यालाच या ठिकाणी किंमत आहे. म्हणून महाराज तुम्ही या धनाचा स्वीकार करा असं कारकुना बोलले. त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की हे जे काही तुमचं धन आहे, वित्त आहे ना, हे आमच्या जीवनामध्ये आम्हाला, तुम्हाला जरी त्याची किंमत वाटत असेल, पण आम्हाला हे मातीसारखं आहे.